पण नाही या प्रश्नाचा जाब तुला विचारे याचं उत्तर घे.
झेंडा माशावर तीन रंगी, तीन रंगी.
वलव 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 काय बोललो कधी वलव. सकाळी वय उठतोय, दर्यात येतय, जाळावाय टाकतय, पण माशाचा खवाळ नाही. किती दिस झाले, करतलय काय, खातालय काय आणि जगतलय वय कसो. यो खरो सत्यानाश माझ्या शेजाऱ्याने वय केल्याने, शेजाऱ्याने केल्याने 100 वैरी वय पत्कारले, पण एक शेजारी वय नको. शेजाऱ्याक शेजाऱ्याचा बरा बघावणार नाही. नेल्याने माका सत्यानाश केल्याने आणि माशा बाहेर केल्याने. कोणाच्या हातातून चार मासे वय देवचे, पण कोण कधी दाखवता नाही. मी वयताच केले, शेजाऱ्याच्या सगळ्यांना मासे वय धरूक लावलंय, शिकायलंय आणि मी स्वतः माशाच्या बाहेर वय झाले. मेले माझ्या आधी येतात, माझ्या आधी येतात, जाळा वय टाकतात आणि सगळा वय पागून घेऊन जातात. माझ्या नशिबात काय काय नाही, या खवाळ मिळणार अशी वय माझी परिस्थिती झाली आहे. काय करतलय, हा काय करतलय काय आणि खातलय काय आणि जगतलय कसं. हे नाकवा काय वा उंत हा ह्यो सत्यानाश शेजाऱ्याने नाही करू मग केलो आहे कोणी.
ए नाकवा, काय म्हणतो? हा होय रे, माझ्या खापरावाय देवाचो कोप झालो. खापऱ्या देवाक मी फसयलंय. गेला वर्साक ताका सांगलंय तुका मी नाल कोंबो देतलय, पण नाल कोंबो दिवंक नाही आणि खापऱ्यान माझ्या माका माझ्या बाहेर केला. देवाचो वाईट कोप झालो. मग असा वाय करतय, देवाक सांगना वाय करतय. गेल्या वर्षीचो नाल कोंबो आणि ह्या वर्षीचो नाल कोंबो वाय तुका देतय. दितलय म्हणजे दितलय, शब्दाक वाय पाठी येवतय नाही, कारण माका खवाळय आता गावणार नाही. काय करतलय तेव्हा आता सांगना वाय करताय तू होय महाराजा होऊन. बा माझ्या खापऱ्या देवा, हैच्या वय तू जाग्यावाल्या,
होय महाराजा. होय महाराजा.
तुमचा दोघांचा गणित या करा, त्याच्यात पण माका धरा.
होय महाराजा. होय महाराजा.
गेल्या वर्षाचो नाल कोंबो आणि ह्या वर्षाचो नाल कोंबो तुका दितलय म्हणजे दितलय, दितलय म्हणजे दितलय, दितलय म्हणजे दितलय.
होय रे महाराजा.
हे नाकवा, सकाळी वय काय घाम ना बारीकसो आराडतो मोठ्यान बरे होय महाराजा.
काय रे? नाही ना.
असा दे फाटे एकच जाळावय टाकले. आता बघतय मासो माका कसो गावत नाही. खापरो देव माझ्या प्रसन्न जातलो आणि माका मासो वाय दितलो, मी माझो शबूर वय पाडतलय. आ हा काय जरा येळ घालू होय. एकदा अशी बाई गजाल झाली, एकदा अशी बाई गजाल झाली. गेल्या वर्षात सासरवाडीक वय गेलय, सासरवाडीक गेले मी काय सांगा तुमका, सासशेन माझा काय केला तर केला, माका वय मारलो, माका मारलो म्हणजे माका वय नाही मारलो, कोंबो मारलो आणि माझ्या झकले मेवले आणि थोरले मेवले माझा ना काय स्वागत नाही केला. हा अजूनही आठवता, अजूनही आठवता. हा आणि माका कोंबोय कसलो घातलो, कसलो घातलो, कसलो. आता ऐक ना, ऐका मंडळी गजाल सांगताय सासूरवाडीची. ऐका मंडळी गजाल सांगताय सासूरवाडीची. सासरेन माका सागोती घातली पिंपऱ्या कोंब्याची, सासरेन माका सागोती घातली पिंपऱ्या कोंब्याची, सासरेन माका सागोती घातली पिंपऱ्या कोंब्याची. ऐका मंडळी गजाल सांगताय सासूरवाडीची. हा ऐका मंडळी गजाल सांगताय सासूरवाडीची. सासरेन माका सागोती घातली पिंपऱ्या कोंब्याची, सासरेन माका सागोती घातली पिंपऱ्या कोंब्याची, सासरेन माका सागोती घातली पिंगळ्या कोंब्याचो. थंडी मेवणी दारात उभी तेव्या तो. थंडी मेवणी दारात उभी तेव्या तो. हाडू हाडू माका दाखयता डोको कोंब्याचो. हाडू हाडू माका दाखयता डोको कोंब्याचो. हाडू हाडू माका दाखयता डोको कोंब्याचो. ऐका मंडळी गजाल सांगतय सासूरवाडीची. ऐका मंडळी गजाल सांगतय सासूरवाडीची. सगळे माका सागोती घातली पिंगळ्या कोंब्याची. सगळे माका सागोती घातली पिंगळ्या कोंब्याची. सगळे माका सागोती घातली पिंगळ्या कोंब्याची. सगळी मेवणी दारात उभी तेरती तो. सगळी मेवणी दारात उभी तेरती तो. हाडू हाडू माका दाखयता गांजो कोंब्याचो. हाडू हाडू माका दाखयता गांजो कोंब्याचो. हाडू हाडू माका दाखयता गांजो कोंब्याचो. ऐका मंडळी गजाल सांगतय सासूरवाडीची. ऐका मंडळी गजाल सांगतय सासूरवाडीची. सगळी माका सागोती घातली पिंगळ्या कोंब्याची.
वाडा
अशी वय गजाल झाली. काय माहिती काय ह्या जाळावा वरूक लागलो. हा खापरोदेव माझ्यात पावलो, मासो गावलो. आता सवय करतोय, जाळा वळतोय आणि चेडवाक बाहेर देतोय. या रावला खय वर चेडवा काय माणसाचं वाय नजर पडतो रावला खय
मोबाईल
रावला खय
नाव काय तुझं? तुझं नाव
तो
ए बापासी, बापासी रे,
गावला हो काय वाय आता
ए बापासी, ह्यो गेलो हा
चढू
तो रांगो माका सांगाक लागलो, बापूस तुझो वयला येडर गेलो आणि त्याच्या मागे गावलो तो शिरी, आणि शिरीन माका सांगलो तुझो बापूस गेलो खायला येडे, पण नेमको गेलो खंय, वयल्या येडर गेलं, खायला येडर गेलं, ह्याचो काय पत्तो नाही.
काय वाय तुका आता तोय वाय जाताली अच्छा तोय गावला
बापाशी रे, ए बापाशी, गेलो हा खायलो लागत खबर.
चढू गावला ग.
हडे खुटना ओढत बापाशी. ए काय, ए हटा काय, हटा काय जातोय?
अगो पुढे राखाई
आणि माझ्या माझ्या अंगात जातो हडे झाडू ना.
सांगतो सांगतो तेवढ्या थोड्या वय झाडू काय नको.
मी आईलो काय रे, फाट फाटेक दिया होईल काय गावला काय ना?
गावला चढवा गावला म्हणून काय विचारतो?
आज 8 दिवस झाले विचारते काय गावला काय?
आज गावला म्हणजे गावला गावला काय गावला?
अरे गावला काय? हा
फाटे वाय बघ, जाळ्यात वाय बघ, तो फाटे घेऊन जाळा टाकलं फाटे. हा तुका खबर ना.
बापासी मासे कितके गावले?
हा किती गावले?
खापरो पावलो आणि मासो गावलो.
खापरो पावलो. हा आता खापराक वय ठोकतोय ना खापरे.
किनका म्हणा नको, पारसाली म्हणा नको,
हा आता हे ताजे ताजे मासे लवकर वय बाजारात जा, लवकर ये आणि लवकरात लवकर घरात ये.
बांगडे म्हणा नको, सुंगटा म्हणा नको. हा हो बेगना बेगना येतोय.
हा बेगिना हा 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 बेगिना भरतोय.
भर भर.
ऐता काय आणलं?
अरे भर बेगना, हडे थडे काय बघतो?
हयत नाही उदारी बिदारी की काय?
होय होय उदारी.
हयत्या उदारी काय? काय झाला? काय झाला?
अरे काटो लागलो कसं भळा भळा लागा देता काय काय कितक्यांदा?
काय कितक्यांदा तुका सांगलंय, कितक्यांदा तुका सांगलंय सुंगटाच्या तो तोंड तोंडात बाहेर पाड घालून सांगा. हा तुका भात दिसला का गोट दिसला?
ए ह्या तुझ्यामुळे झाला, ह्या तुझ्यामुळे झाला. कसा झाला माहिती?
तुका भात दिसला का गोट शिरायचं ह्या बरा दिस.
हडे बघ, गप राहू, काहीतरी बोला नको.
अगो आता तोंड उघडा होता.
आता बघतोय वाटेर एरंडाचो घाल गावता का मग मग तुझ्या ए आता काय थुकी लाय थुकी लावून बरा गप राहू.
एरंडा एरंडा तो नको. अगो पटकन बरा गो खाऱ्या गो खाऱ्यान बरा जाता.
हो हा
हा आता ये लावू नको चढवा. हा बेगिना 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 थंड करू नको.
ह्या बघल्या एक दशावतारी नाट्य कलाकार ज्ञानेश्वर गावकर, ज्ञानेश्वर गावकर यांच्यानी या बक्षीस दिला. ज्ञानेश्वर गावकर यांचे आभार मानते देवान त्यांचा, तुमचा आणि तुमच्याबरोबर आमचा बरा करून बरा करूचा. तसाच आमच्या सुंदर स्वरूपीची भूमिका करणारे श्री नीळकंठ सावंत, नीळकंठ सावंत यांच्या कलागुणाचा गौरव करण्यासाठी चव्हाण कुटुंबीय राहणार आवळेगाव यांनी हे 200 रुपयाचं पारितोषिक आहे. चव्हाण कुटुंबीय आवळेगाव यांचे आभार. त्याचप्रमाणे भगवान मराठे, भगवान मराठे यांनी सुद्धा निळकंठ सावंत यांच्यासाठी हे बहुमूल्य 100 रुपयाचं पारितोषिक आहे. भगवान मराठे यांचे आभार. निळकंठ सावंत यांच्या वतीने याचा स्वीकार. तसंच आमचे मित्र कुमार पांडुरंग गावकर राहणार पारपोली तालुका सावंतवाडी यांच्यानी हा दिला. आमचे मित्र कुमार पांडुरंग गावकर राहणार पारपोली तालुका सावंतवाडी यांचे आभार मानते. तसाच अनिल नेरुरकर, अनिल नेरुरकर ह्या भावाशीन दिला. अनिल नेरुरकर यांचे आभार. तसाच बबन केरकर, बबन केरकर यांच्यानी माझ्या कलागुणाचा गौरव करण्यासाठी ह्या 500 रुपयाचा पार्सल आहे. बबन केरकर यांचे आभार मानते. तसाच आमचे मित्र प्रसाद टेमकर, प्रसाद टेमकर यांच्यानी या दिला. तसाच अक्षय नाईक राहणार आमडोस, अक्षय नाईक राहणार आमडोस यांच्यानी 500 रुपये बक्षीस दिला. अक्षय नाईक आमडोस यांचे आभार मानते. तसाच विश्राम धुरी, विश्राम धुरी बेनवाडी माणगाव यांच्यानी या बक्षीस दिला. विश्राम धुरी बेनवाडी माणगाव यांचे आभार. तसाच भाई शिरसाट राहणार नागवे कणकवली यांच्यानी या दिला. भाई शिरसाट नागवे कणकवली यांचे आभार मानते. तसाच कैलासवासी लोकराजा लोकमान्य ज्यांनी रसिकांच्या मनात अगदी अधिराज्य गाजवलं असे कैलासवासी सुधीरजी कलिंगणजी अजिंक्य तारा म्हणून ज्यांची ख्याती कीर्ती आहे असे कैलासवासी सुधीर कलिंगणजी यांच्या स्मरणार्थ दिलीप भोगले राहणार मसुरे बागायत यांच्यानी या दिला. तरी कैलासवासी लोकराजा लोकमान्य सुधीरजी कलिंगण यांच्या आत्म्यास परमेश्वर घरी चिरशांती लाभाची अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतोय आणि दिलीप भोगले मसुरे बागायत यांचे आभार मानते. देवान त्यांचा तुमचा तुमच्याबरोबर आमचा बरा करून बरा करूचा.
मी म्हणतो माझा चेडू त्याच्यातला नो, कोणाकडे वाकड्या नजरेन बघूता नाही, पण हे जोडीदार बरेच जमावले.
जोडीदार आता आता हे कसले जोडीदार?
मी हे सगळे मित्रच म्हणून सांगतो. या काय हे माझ्या बरोबर समजलं. नटवर्य नटसम्राट कैलासवासी लोकराजा सुधीरजी कलिंगण यांच्या स्मृती प्रित्यर्थ दिलीप भोगले यांनी बहुमोल 100 रुपये पारितोषिक दिले. कैलासवासी लोकराजा सुधीरजी कलिंगण यांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी ही ईश्वरी प्रार्थना करू दिलीप भोगले यांचे आभार मानून या पारितोषिक स्वीकार. त्याचप्रमाणे सुमित माधव यांनी बहुमोल 500 रुपये पारितोषिक दिला. त्याचप्रमाणे आमचे निवृत्त PSI सन्माननीय लक्ष्मी तांबे साहेब यांनी बहुमोल पारितोषिक दिला. त्याचप्रमाणे मुकुंद नेरुरकर, शिवांग मेस्त्री आणि सविता शेट्टी बहुमोल 200 रुपये पारितोषिक दिले. सर्वांचे आभार मानून याही पारितोषिक स्वीकार.
तसाच सुमित माधव, सुमित माधव यांच्यानी माझ्या कलागुणांचा गौरव करूच्यासाठी या 500 रुपयाचा बक्षीस दिला. सुमित माधव यांचे आभार मानते. तसाच राजन पालयेकर राहणार तुळस वेंगुर्ला मुंबई राहणार गोरवली यांच्यानी या बक्षीस दिला. राजन पालयेकर राहणार वेंगुर्ला यांचे आभार मानते. तसाच चेंदवणकर दशावतार नाट्य मंडळाचे सल्लागार श्री सुहास चव्हाणजी, सुहास चव्हाणजी यांच्यानी या बहुमोलाचा बक्षीस दिला. चेंदवणकर दशावतार नाट्य मंडळाचे सल्लागार सुहास चव्हाण यांचे आभार मानते. देवान त्यांचा, तुमचा, तुमच्याबरोबर आमचा बरा करून बरा करूचा आणि बरा करू.
आणि पहिले माझ्या त्यांच्याने घेऊन जा, मी वाट बघतो.
हो हो, त्यांचा मासे देतो.
आणि हे बघ चेडवा, एक काम कर, बाजारात जर गेलं तर माका एक पोर घेऊन ये.
काय हा. ए! काय खुळावलंय काय का?
काय काय झाला का?
सांगून खुळावलं? अरे ह्या जर कोण ऐकत ना आणि सांग ना ती छान घालती तोंडात.
काय झाला का?
तुझ्या घालूच्या आधी माझ्या घालती पडतंय.
अगं तू उठला उठला पडतो किती?
म्हणजे काय सांगलं तिया, काय सांगलं तिया?
हा काय या पोर घेऊन ये.
आता ह्या वयात तुका पोर वया? अरे आता तिया लगीन करतलं यटा वाटा तळणा ताटा. पोर जर घरात असताना तुका आता लगीन करूची खुळा यावं. अरे काय बोलताय काय तिया?
तुझा मस्तक बरा तुझा
कोणता माझा असा जाग्या तुझा काय
तेव्हा असा बोलतोय म्हणजे मी बोलला तुझ्या वेळी लक्षात येऊ नाही.
काय काय का कसला पोर?
पोर म्हणजे कसला पोर? अगो आता माका कसली पोरा होई? हा आणि कसला वय लगीन करतो होई?
आता माका कशी कळतली?
माझी हडा गेली मत ना. हा घातले रवले पाच, कधी जाती सांगा घेऊचे नाही.
मी चार माणूस असाय घरात.
मला कधी माझी ठेंगावर जाती सांगायची नाही. माका लगीन नको.
मग
अगो कोंबड्याचा पोर घेऊन येऊ नका कोंबड्याचा पोर घेऊन येणार.
कोंबड्याचा ये बाय.
हा मग पाण्याचो.
अरे ह्या ती आधी सांगा नाही.
आणि एक काम कर, या खैटूल घेऊन ये.
काय काय घाबराव मी आता काय घडूच नाही, माका काय जमायचं नाही.
खैटूल गप चेडवा चेडवा बघ.
थंयसर गेलं.
अगो यो पाण्यातलो आमचो धंदो समजलं.
हा होय
पाण्यात नवा नवा नळ उभं राहता.
होय.
काय जरा खैटूल घेतला का जागेवर त्याच्यासाठी ठेवतो
अरे पण मिया थंय गेलोय का माका ते विचारतोय, माका ते विचारित राहतो काय बापूस तुझी उदारी देवतो हा.
काय
कधी देतलो कधी त्यांका मिया काय सांगा?
तुका गावता त्याच्यातले ती तुका हा अगो बाबा ही उधारी सर्वांना भागवताला तर भागवताला कोण?
मिया नाही देवतो, तुझ्या खिशातले दी त्यांका. मिया देतोय त्यांका, मिया नाही देवतोय.
हा बरं ठीक आहे, असं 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 आता लवकर जा आणि लवकर ये.
हे मीठ मीठ सांगा होय. हा बेगीन बेगीन होय जाते.
हा माका भूक लागली. हा जा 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 जा. आणि या भरपूर आता येळेक लावतोय. हा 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 होय होय लवकर.
बेगीन जातोय.
हा हा हो. हा काय सांगा होतं म्हणजे चेडवा समजा तू मासे कसे वय इकतं बाजारात?
काय सांगा होतं?
मी अजून पर्यंत काय पाहू हा रोज खपायचे तसे.
कसे हो? अरे रोज खपायचे तसे. हो
माका सांग, एखादा लाल साडीवाला जर पोरग्या तुझ्या भल्यात इला काय काय वय म्हणतो, काय म्हणतो, काय म्हणतो
वाट होई वाट हात लाव, वाट हात लाव.
माझी कामार दुःख तुला.
सांग काय लाल साडीवालीचं काय झालं?
हा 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 समजा एखादा इला, एखादा इला तर त्याका काय वय सांगतलं, काय सांगतलं तू सांग.
काय झालं? काय झालं? हा काय सांगू? अरे माका कसा कळतला? ये सांग.
आता माका काय माहिती आहे? हा
आता सांगता येते.
काय तर लाल साडी लाल साडी असा काय म्हणतस का? तसा काय तू ना वया.
त्या का मी सांगू?
हा तू सांगा बरं.
लाल साडीवाला पोरी,
हा हा असा असा. हा
आणली खारी मोरी
वा वा.
लाल साडीवाल्या पोरी, आणली खारी
आणले थारी गोरी.
एवढा मोठा लावलाय
हा, हा,
घे रे घे, घे रे घे, ए दादा
ये. हा मगे हा वा वा. हा असा लावला.
ए दादा
हा हा वा वा. हा
घे रे घे,
वा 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 वा.
घे रे घे, घे रे घे.
हा हा झुटबुट वालो येता काय म्हणतल?
तो बघ त्या का काय सांगू, सुटा पुटा वाल्या कोरा
हा काय म्हणतल का? काय सांगतल? हा हा
लावलाय खारा मोरा,
वा वा. हा येता येता अरे येता.
सुटा पुटा वाल्या कोरा
हा
लावलाय खारा मोरा, एवढा मोठा लावलाय
वा वा. एवढा मोठा
घे रे घे रे घे
येडू
घे रे
घे.
ए दादा
वा वा
ए दादा
वा वा शाबास. वा वा.
घे रे घे घे रे घे घे रे घे. असे खूप
हा म्हणजे तापता ह्या उठल्याशिवाय कोणाक जवळ येवता आणि माझ्या कपाटे नाही.
सामन्या काय तर बरोबर मी काय होय
हा माझ चेडू माझं पण या सांगतोय जसा खाली मान घालून जातलो तसा खाली मान घालून ये लवकर.
हा आणि काहीतरी आपटलं तर हा
तसा नाही गो. अडे तडे कोणतरी बघी, कोणतरी शिटी मारी, कोण कोण शुटशुट करीत फुटफुट करीत तडे आपण लक्ष द्यायचो ना, असा वाट कुठं.
ए मी या तुझा चेडू असं, मी या तुझा चेडू असं, कोणी शोध करणार तर खूप खूप करू बाकी वळण काय बघू ना हात लाव.
हा हा फुटफुट करून. हा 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 लवकर ये. हा काय काय करू
आणि या काम कर, सामको घराकडे जा आणि आग घालून ठेवू.
कोणा?
अरे कोणत्या घरादारात सांगणे ना, अरे चुली आग घाल, आदान ठेव, लवकर मी पाठी येत.
हा चुली असा माय कधी सांगतो लवकर ये, वाट बघते, माका भूक व्हायला लागली.
तांदूळ घालू नको, नाहीतर सगळी खीर करून जातील.
हा हा
बेगिना बेगिना घरात जा, कोणत्या घरादारात लावू नको, बेगिना जा आणि तयार
हा होय होय. आता भडक्या ना, हा भडक्या येळेक लावतोय. हा
ये बापाची जा.
भडक्या येळेक लावतोय, लवकर येतो गो. हा मेऱ्याचा भडकुला आगोळे वरते. हा येड्याचा बडकुला
घोडा पुढे जाय, रंगवस्त्र उखंड्यार घोडा पुढे जाय.
घोडी पुढे जाय.
येड्याचा
बडकुला काय येड्याचा बडकुला काय
रात कुठे कल्प कुसुमांचा साठे बना.